जमेल ना. आणि तुझ्या वाचून काही करणे.
नाही नाही, जमता.
मग आता बघ, मग आता तिला म्हणायला
प्रेम किती सुनाला म्हणते बाई, चिंचाचं पाण्याबरोबर गुळवणी तुला दे, पुरणपोळी तिच्या बरोबर खाय. हा ना.
चला आता.
रथ आलाय गल्लीत आणि सर्वजण चाललोय आता पूजा म्हणजे ताट वगैरे घेऊन रथ ओवाळायला. रथ आमच्या गल्लीत फिरून येणार आहे. रथ इकडनं येताना मग ओवाळायचं. आता पहिले तिकडनं जाणार आहे, मग इकडनं येईल.
चला, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा.
मावशी, हे काय सगळा सगळा मेकअप करून रेडी आम्ही. मावशी पण चला.
आई चला.
हा व्हिडिओचा पार्ट 2 येत आहे तुम्हाला. हा त्याच दिवशीचा व्हिडिओ आहे. तर भैरवनाथ महाराजांचा रथ सकाळी 5 वाजता मंदिरातून निघतो. तर तो संपूर्ण सिन्नर गावात प्रत्येक गल्लीत जाऊन महाराज प्रत्येकांना दर्शन देत असतात. असा एकच दिवस असतो की त्या दिवशी भैरवनाथ महाराज स्वतः स्वतः बाहेर येऊन सर्व भाविकांना दर्शन देतात. तुम्ही बघू शकता की रथ आता आमच्या गल्लीत येत होता. भैरवनाथ महाराजांचा रथ ज्या वेळेस मंदिरातून निघतो त्यावेळेस तो प्रत्येक सिन्नर गावाच्या प्रत्येक गल्लीतून येत असतो आणि शेवटी आमच्या गल्लीत येईपर्यंत दरवर्षी 4 ते 4:30 वाजत असतात. आणि तुम्ही ते बघताय की रथाला बैल लावलेले असतात, पण हा जो बैल दिसतो तुम्हाला तर तो रथाला लागतच नव्हता. तर खूप वेळ गेला, बैल रथाला लागत नव्हता, त्यामुळे रथ देखील थांबून राहिला होता. जोपर्यंत बैल रथाला लागत नाही तोपर्यंत रथ पुढे जात नाही, कारण रथाला बैलजोडी लावलेली असते आणि खूप जणांचा बैलजोडी आणलेल्या असतात आणि प्रत्येकाचा 5-5 10-10 मिनटाच्या अंतरावर प्रत्येकाची बैलजोडी रथाला लावली जाते. ज्या वेळेस बैल पुढे जातील रथ घेऊन त्याच वेळेस रथ पुढे सरकतो, पण तो बैल लागत नव्हता, त्यामुळे रथ देखील थांबून राहिला. तर खूप वेळानंतर बैल रथाला लागला आणि त्यानंतर रथ पुढे चालू झाला. पण तरी देखील तुम्ही पुढे बघू शकतात रथ परत पुन्हा पुढे थांबला होता, बैल पुढे जातच नव्हता. रथाच्या मागे हे कावड यात्री असतात, ते जो जेव्हा रथ निघतो तिथपासून तर रथ जोपर्यंत मंदिरात जातो तिथपर्यंत त्यांच्या मागे पायी चालत असतात. आणि तुम्ही बघताय की बैल पुन्हा थांबले होते पुढे एका घराजवळ येऊन. त्यांना खूप वेळा खूप ओढून आणि ज्यांचे बैल होते त्यांनी त्यांना खूप प्रयत्न करून मग पुढे नेलं आणि त्यानंतर रथ मग गल्लीत गेला. बघताय तुम्ही खूप गर्दी झाली होती आणि रथावर प्रत्येकजण नारळ फोडत होते. अशी प्रथा आहे की रथ आल्यानंतर रथावरच नारळ फोडतात. रथ आमच्या घरापर्यंत येईपर्यंत बैलजोडी आली होती, त्यांच्यासोबत फोटो काढले. तुम्ही बघता मी देखील फोटो काढले त्यांच्यासोबत.
तुम्ही बघितलं रथ आमच्या घरापुढून गेला, खूप गर्दी झाली होती. आम्ही तसंच रथ ओवाळला. त्यानंतर रथाच्या मागून कावड यात्री येत असतात, त्यांचे पाय धुणं चांगलं असतं. आम्ही प्रत्येकाचे पाय धुतले. त्यानंतर घरातले मामा, मामांचे मुलं आणि मावशीचे मुलं त्यांनी पण कावड घेऊन त्यांनी पण कावड घेतली होती. मग त्यानंतर आम्ही त्यांचे पण पाय धुतले. आणि असं म्हणतात की कावड धुणाऱ्यांचे पाय, कावड घेऊन येणाऱ्यांचे पाय धुणं चांगलं असतं, कारण साक्षात ते देवालाच खांद्यावर घेऊन येत असतात. सगळ्यांनी कावड घेऊन फोटो काढले, सगळ्यांचे पाय वगैरे धुतले. आणि तुम्ही हे जे बाबा बघताय ते 41 वर्षापासून कावड घेऊन येतात, त्यांचे देखील सर्वांनी पाय धुतले. त्यानंतर गणेश भाऊ माझे मिस्टर त्यांनी पण कावड घेऊन सगळ्यांनी फोटो काढले.
तुझं माझं जमीन आणि तुझ्या वाचून करमेना. हा काय आहे दुसरं सांग बरं.
ओ सासूबाई काय म्हणताय आमच्या?
हा.
या सासू सुनांचं कसं आहे, तुझं माझं जमीन आणि तुझ्या वाचून काही करमेना.
सासू वाटतंय का हो? आमच्या सासू वाटतंय का बघून घ्या.
नाही नाही, जमतं आमचं.
मग आता बघ, मग आता तिला म्हणायला प्रेम किती सुनाला म्हणते बाई चिंचाचं पाण्याबरोबर गुळवून तुला दे, पुरणपोळी तिच्या बरोबर खाय.
मग
हा ना, पाहिलं का यांचं प्रेम, पाहिलं किती उतू जात.
अगं मग तिने खाली नाही ना, ती झोपली होती.
ही आमच्या लहान सासूबाई आहे बरं का.
हा.
सासूबाई वाटत नाही पण आई सासूबाईचे.
अहो, पण खूप मावशा खूप टाइम म्हणत होता, तुमच्या सासू दिसायला खूप सुंदर आहे. म्हटलं आता तिने सासू दाखवावं लागतील.
अजून तिने सासू ती हा त्या पण
मग आमच्या तिघींचा पण घ्यायचा ना.
हा.
अय सूर्यका ये, आपल्या
मिडल सासूबाई इकडे या.
इकडे या, इकडे या.
तिघींचा पण घे, तिन्ही सासा दाखव.
ओ इथं बसा.
हा.
ए पण आम्ही मेकअप नाही ना का केला.
काय नाही, तुम्ही बिना मेकअपच्या छान दिसता.
ए वे बांगडी सुद्धा नाही. ही मला म्हणे 15 मिनिटात
सगळ्यात मोठं कोण आहे?
मोठ्या सासूबाई, 2 नंबरच्या
या
मोठी छोटी ती
सासूबाई, 3 नंबरच्या सासूबाई.
हा.
ह्या मोठ्या आहे, मम्मी मोठ्या आहे, नंतर सुरेखा मावशी, नंतर बंटी मावशी. तिघी पण सासू वाटते नाही, पण तिघं पण सासू आहे. फक्त बंटी मावशीचं पोराचं लग्न बाकी, बाकी दोघांचं झालंय.
झालेलं आहे. हा.
जिम्मेदारीतून मुक्त.
अजून बंटी मावशीला सून
नाही बाई, जिम्मेदारी.
त्याला लय मोठी मुक्ती वाटते आता.
चला आता आम्ही सगळी फॅमिली घेऊन सोबत चाललोय कुठेतरी. कुठे चाललोय आपण?
तळ्यातल्या भैरवनाथाला. कुठे चाललो पूजा विसरून गेली जायच्या ह्याच्यामध्ये.
तळ्यातल्या भैरवनाथाला चाललोय आम्ही.
आम्ही सकाळी जाऊन आलो होतो, बाकीची फॅमिली बाकी होती, मग आता सर्वजण परत दर्शनाला चाललोय.
हो, आणि सकाळी अंधार होता, आता उजेड आहे. तुम्हाला पण आम्ही दाखवतो मंदिर वगैरे सगळं काही. चला.
येऊ का?
मम्मी नाही आली का?
मम्मी आली इथे.
मम्मी भेटली का? मम्मी भेटली सांगितलं त्याला.
रथ येऊन गेल्यानंतर आम्ही सर्वजण तळ्यातल्या भैरवनाथाच्या दर्शनासाठी निघालो होतो. तुम्ही बघताय की तळ्यातल्या भैरवनाथाचा रथसुद्धा त्या गावात येत असतो. तिथे पण आम्ही दर्शन घेतलं. हा रथ तळ्यातल्या भैरवनाथाचा आहे.
आपण आलतो का नाही?
काय रे आधी, तू कुठे चाललो तू? आम्ही
नाही नाही, इथं पाणी आहे ना, इथं कुठं जायचं? आम्ही सर्वजण यात्रेच्या दिवशी तळ्यातल्या भैरवनाथाला सहपरिवार दर्शनासाठी आलेलो आहे. काय साफ करायचं ते बारीक बोललं तर ऐकू केलं पाहिजे. माझ्या लाडक्या भाऊजाईला यात्रेनिमित्त शॉपिंग करते. हा सरला घे, तुला काय लागतं?
तुम्ही काय घेऊन देऊ शकता मला?
हा डोक्याला लावायला तुला.
हा डोक्याचा नाही, हा डोक्याचा नाहीये तो.
ही सिंदूर पेन्सिल.
बरं बरं बरं.
पिनाचं पाकीट घे, पण पिना लावू नको.
हा ठीक आहे.
हे बघ, कान कोरण्यासाठी काडी घे, बारीक ऐकू नको, तुला ऐकू नको.
पिना घे पण पिना लावू नको.
मेहंदीचा कोन घे, माझ्या बाबाचं नाव त्याच्यावर टाक.
बरं बरं, चालेल चालेल.
जय भैरवनाथ महाराज की जय. जय भैरवनाथ महाराज की जय.
इथे आल्यानंतर पूजाने, गणेश भाऊंनी आणि सर्व फॅमिलीने पुन्हा दर्शन घेतलं, कारण ते सकाळी त्यांना यायला जमलं नव्हतं. मग आम्ही संध्याकाळी आलो आणि त्यानंतर पुढे मग आम्ही मावशीच्या घरी गेलो. मंदिरापासून मावशीचं घर जवळच होतं. मावशींनी बोलवलं होतं, मग मावशींच्या घरी गेलो तिथून.
अगं
तिकडे
अगं ते आज
वहिनीच्या घरात welcome welcome welcome. या या या.
स्वागत आहे पाचोऱ्यांचा.
खूप खूप शुभेच्छा, लोंढ्यांचं स्वागत आहे.
तुम्हाला पण यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा. पण तुम्हाला आमच्या बहिणी काय आमच्या
धन्यवाद, धन्यवाद.
मी
ननंदबाईने
हा
म्हंटले का माझ्या भावाला सोडून आले तुम्ही.
सोडून एकटा स्वतः मजा मारता बघितलं ना.
हा चला दे, तिची आवडते यात्रा आहे, तिची आवडती यात्रा आहे.
अहो सुरेखा ताई तीन झाल्या सुरेखा ताईला करा ना ते बघ.
अरे सोनू आला.
आता
अरे बापरे, अरे बापरे, ऋषी पण आला.
आई
सगळं झालं. मेवणी आली यात्रेच्या का खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
या चालू या लवकर, शूटिंग चालू आहे.
भारी शोरूम केलं.
चला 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 चला.
वा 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 वा, व्हेरी नाईस. अहो माझा काहीतरी दिलं.
Welcome करावे तुमचं. वा काय चला लोंढे, संजय लोंढे या. अरे बापरे.
कोणी तुला
ओ, एवढं ट्रॉफी कोणाचे आहे?
त्या
तुमच्या कधी?
तुमचं पण आहे का?
ए हे घुटने में दर्द काय लावलं ते नीट लावून ना.
सोनू, तुम्ही एवढे हुशार आहे, एवढे ट्रॉफी आहे.
मग त्याचे पेपर
हे बघ इथं खरं बघ आई, हे काय इथं, हे बघ इथं हाताला लागतील असं, हे बघ इथं.
हे बघ मी तुला सांगते मोठी कोणती, ते छोट्या छोट्या तोडता येडी.
जाऊ दे जाऊ दे, दुसरा नंतर येऊ ना परत उद्या.
हे बघ, बघा इतक्या मोठं झालंय बघा.
असे डायरेक्ट झाडाला पूर्ण आंबे लागले, कैरा लागले.
मावशींच्या घरी गेलो, तिथे खूप वेळ बसलो, गप्पा मारल्या मस्त. कैरी त्यांच्या इथे कैरीचे झाड होतं, तिथून कैऱ्या वगैरे तोडल्या. मग नंतर घरी निघालो.
आम्ही सगळेजण यात्रेसाठी भैरवनाथ महाराजच्या मंदिरात आलो आहे. भैरवनाथ महाराज की.
आम्ही आता सगळेजण यात्रामध्ये आलोय, आमचे दर्शन वगैरे झाले. इथे फटाक्याची छान आतिषबाजी पण झाली, त्याच्या पण व्हिडिओ आम्ही शेअर करूच.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू आपण उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.